श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आता बघा, आजचा विषय आहे धनलक्ष्मी कुंचन सेवा. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा ही बऱ्याच चॅनलवर आता चालू आहे की क कशा स्वरूपात करावी, काय करावी. पण बऱ्याच ज्या महिला आहेत ज्या ज्यांची मला कमेंट आहे की जर आमच्याकडे धनलक्ष्मी कुंचन हे जर नाही आहे, चांदीच्या स्वरूपात नाही आहे, पितळी स्वरूपात नाही आहे, तर आम्ही ही धनलक्ष्मी कुंचन सेवा कशी करा करावी, याचं आज याचं जे हा जो प्रश्न होता याचं हे आजचं उत्तर आहे. आणि मला वाटतं की प्रत्येकाने आजचा हा व्हिडिओ आवर्जून स्किप न करता बघावा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळेल. आणि ज्या महिलांना धनलक्ष्मी कुंचन सेवा करायची आहे त्यांनी आजचा व्हिडिओ हा नक्की ऐकावा. धनलक्ष्मी कुंचन सेवा ही आपल्याला दर शुक्रवारी करायची असते आणि या सेवेला सुरुवात आपल्याला जसं आपण म्हणतो की माता लक्ष्मीचं आगमन हे सायंकाळी साडेपाच ते सात सा सात ते साडेसातपर्यंत होत असतं, तर त्या दरम्यानच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपल्याला ही पूजा मांडायची आहे. या पूजेदरम्यान आपल्याला ज्या गोष्टी शक्य होतील तेवढं आपलं घर स्वच्छ करणं, त्यानंतर आपल्या घरात सगळीकडे गोमूत्र शिंपडणं, गुलाबाचा गुलाबाचा गुलाबाची अगरबत्ती असते, धूप असतो तो लावणं, आणि त्यानंतर आपल्या घरात जर कापूर आपण जाळला तर त्याचे किती चांगले परिणाम होतात हे आपल्या सर्वांना तर माहीतच आहे. आपलं घरातलं वातावरण हे अगदी पवित्र मंगलमय स्वरूपात करणं आपलं हे काम आहे. आणि आपल्याला अशी काही शुभचिन्ह जे आपल्या आपल्याला उंबरठ्यावर आपल्याला काही त्या दिवशी आपल्याला पण करायचं आहे, उंबरठा लेपन करायचं आहे. उंबरठा लेपन झाल्यानंतर आपल्याला आपल्या प्रवेशद्वारावर शुभ ल लाभ आणि स्वस्तिक हे देखील काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला जर प्रवेशद्वारावर आपण जर कवड्यांचं तोरण आपल्याकडे असेल तर ते तोरण जर तुम्ही लावलेलं असेल किंवा लावलेलं नसेल तर ते तोरण तुम्ही आवर्जून लावा. त्या तोरणाची देखील आपल्याला धूप दीप अगरबत्ती हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. आणि हळदी कुंकू वाहिल्यानंतर आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर चौसष्ट योगिनी यंत्र देखील आपण लावलेलं आहे. तर आपल्या प्रवेशद्वारावर जे लावलेलं चौसष्ट योगिनी यंत्र आहे त्याची देखील आपल्याला त्याचप्रमाणे हळदी कुंकू आणि धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं की आपण आपल्या देवाची पूजा ही आपली सकाळी झालेली पाहिजे. त्यानंतर सायंकाळच्या वेळेला आपल्याला धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायची आहे. आणि ज्या वेळेला आपण ही धनलक्ष्मी कुंचन सेवा करतो त्यावेळेला तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा केली तर खूपच चांगलं. ही सेवा करत असताना तुम्हाला पहिल्या शुक्रवारी संकल्प करायचा आहे की तुम्ही अकरा एकवीस एकावन्न कोण किती शुक्रवार तुम्ही ही सेवा करणार आहात याचाच तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि ही सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला हेही ही सेवा दुसऱ्या दिवशी आपल्याला उचलायचं आहे. जी पूजा मांडणी आपण केलेली आहे ती आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. आपल्याला जे धने आहेत त्याची एक पोटली बनवायची आहे. या सेवेने आपल्याला धनधान्य आपल्या घरात हे कायम स्वरूपात टिकतं आणि त्याचबरोबर आपल्या घरात जर कुठल्या प्रकारचं नैराश्य असेल, अशांतता असेल, यावर देखील त्याचा खूप चांगला प्रभाव या सेवेनं होत असतो. आपल्या घरातील वातावरण हे काय का कायम मंगलमय स्वरूपात आपल्याला बघायचं असेल तर तुम्हाला ही सेवा निश्चित करायची आहे. आपल्या घरी धनलक्ष्मी कुंचन जर आपण बाहेरून विकत न आणता आपल्या घरातील वस्तूंनीच आपण जर धनलक्ष्मी कुंचन सेवा केली तरी देखील तुम्हाला तेवढाच अनुभव येणार आहे. कारण माता लक्ष्मीला तुम्ही काय देता यापेक्षा तुम्ही कोणत्या स्वरूपात किंवा तुम्ही किती मनापासून सेवा करता याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही खूप मनापासून ही सेवा नक्की करा, तेही सेवा फलद्रूप होईल आणि तुम्हाला नक्कीच अनुभव येतील. हा छोटासा व्हिडिओ आज मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर बघा, ज्यांच्याकडे धनलक्ष्मी कुंचन नाही आहे त्यांनी काय करायचं आहे तर बघा, धनलक्ष्मी कुंचन म्हणजेच आपल्याला काय लक्ष्मीपूजन ल लक्ष्मीपूजनासारखी ही सेवा आहे. एखादा पितळी ग्लास किंवा तांब्या तांब्यामध्ये किंवा चांदीच्या ग्लासमध्ये ही सेवा केली जाते, पण सर्वांनाच या गोष्टी घेणे परवडत नाही. त्यामुळे आज जर तुम्हाला तुमच्याकडे धनलक्ष्मी कुंचन नसेल तर तुम्हाला ती ध लक्ष्मीपूजनची सेवा कशी करता येईल याबाबतचा आजचा हा व्हिडिओ. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली जाते. ती धनलक्ष्मी कुंचनची सेवा आंध्राकडून आता आपल्याकडेही केली जात आहे. या सेवेने नक्कीच सर्वांना खूप चांगले अनुभव आलेले आहेत. तर आपल्याला जे शक्य होईल त्याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. धनलक्ष्मी कुंचन तुमच्याकडे नाही तर नाराज होऊ नका, तुम्हाला परवडेल असं आजची ही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तांब्याचा तांब्या हा प्रत्येकाकडे असतो. तांब्याचा तांब्या नसेल तर तांब्याचा ग्लासही असेल तरीही चालेल. पितळाचा ग्लास असेल तोही तुम्ही आणू शकता. ग्लास स्वच्छ करायचा आहे आपल्याला आणि त्या ग्लासवर मध्यभागी आपल्याला शंख हे कुंकवाने काढायचं आहे आणि एकीकडे नाम काढायचं आहे, नामाचं चिन्ह काढायचं आहे आणि त्या ग्ला ग्लासच्या उजव्या साईडला आपल्याला हे काढायचं आहे. लक्ष्मीची पावले ही तुम्हाला डाव्या साईडला काढायची आहेत. कुंकवाने असे तीन चिन्ह तुम्हाला त्या ग्लासवर काढून घ्यायचे आहे. जेव्हा ते चिन्ह कुंकवाने काढलेले जे आपण ओले करून ओले कुंकू असतं ते काढलेले आहे, ते वाळल्यानंतर आपल्याला त्या ग्लासमध्ये तांदूळ भरायचे आहेत. तांदूळ भरून झाले की त्यामध्ये पाच गोमती चक्र, पाच कवड्या, कवड्या ह्या तपकिरी कलरच्या किंवा पिवळ्या कलरच्या असल्या तरीही तु चालतील. आणि आपल्याला या कुंचन सेवेमध्ये धने लागतील. धन्याची एक पोटली बनवा आणि पाच लवंगा, पाच वेलदोडे, एक लघु नारळ आणि पाच कमळगट्ट्याची मणी. अगो सर्वात अगोदर आपल्याला त्या ग्लासमध्ये पाच कमळगट्ट्याची मणी टाकायची, त्यावर तांदूळ टाकायचे, त्यानंतर तुम्ही कवड्या टाका, त्यानंतर परत तांदूळ टाका, त्यानंतर असं करत करत तुम्हाला ही धनलक्ष्मी कुंचन भरायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही गोमती चक्र असं स्वरूपात तुम्हाला या स्वरूपात ते भरायचं आहे. हे सर्व सामान तुम्हाला ज्या ठिकाणी देवाचं ज्या वस्तू मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला हे सर्व सामान मिळून जाईल. या सेवेसाठी तुम्ही कुठलाही तांदूळ वापरा, पण तांदूळ हा अखंड स्वरूपाचा असावा. त्यानंतर हा ग्लास भरून झाला की या ग्लासवर नंतर आपल्याला एक वाटी ठेवायची, त्यामध्ये आपल्याला आपल्याकडे असलेली जी नाणी असतात त्या आणि त्या आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहेत. दहाच्या स्वरूपात असतील, पाचच्या स्वरूपात असतील, वीसच्या स्वरूपात असतील, अशी नाणी आपल्याला त्यामध्ये टाकायची आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला देवीच्या बांगड्या ज्या असतात त्या हिरव्या बांगड्या आपल्याला त्यावर ठेवायच्या आहेत. आणि ह्या बांगड्या ठेवल्यानंतर त्यामध्ये त्याच्या त्याच्यामध्ये आपल्याला एखादी सोन्याची वस्तू ठेवायची आहे. त्याचबरोबर नारळ हे सॉरी आपण जसं नाणी आपण ठेवलेली आहे तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. त्यात ही पूजा कशी करायची ते तुम्हाला आता मी सांगणार आहे. एक चौरंग घ्यायचा किंवा पाट घ्यायचा, त्यावर एक लाल वस्त्र किंवा पिवळं कापड आपल्याला अंथरायचं आहे आणि त्यानंतर त्यावर एक तांदळाची रास काढायची. त्या राशीवर आपल्याला तांदळाने भरलेलं आपलं धनलक्ष्मी कुंचन आपण त्या त्याला आपण धनलक्ष्मी कुंचन म्हणायचं आहे, कारण ते आपण बनवलेलं आहे. तर या घट या धनलक्ष्मी कुंचनाला त्यावर ठेवायचं आहे. आपण हळद, कुंकू आणि अत्तर, अक्षदा, फुलं हे सर्व आपल्याला वाहायचं आहे, म्हणजेच आपल्याला त्याची पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेची जशी पूजा करतो त्या स्वरूपातच आपल्याला याची पूजा तांब तो तांब्या जरी असेल तर तो तुमचा तांब्याचा ग्लास असेल या तुम्हाला हळदी कुंकू आपल्याला सर्व ठिकाणी लावून घ्यायचं आहे. एक तुपाचा दिवा, एक अखंड ज्योत आपल्याला चालू ठेवायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला देवीला कमळ म्हणजेच धनलक्ष्मी कुंचनला त्या ठिकाणी आपल्याला कमळ वाहायचं आहे. त्याचबरोबर जर कोणाला कमळ उपलब्ध नाही झालं तर त्यांनी गुलाबाचं फूल वाहिलं तरीही चालेल. जर गुलाबाचं फुलंही नसेल, गुलाबाचं तर आहे, जसं आपण साज शृंगार करतो त्याचप्रमाणे आपण धनलक्ष्मी कुंचनची देखील एक शृंगार करायचा आहे. त्याला आपल्याला मोगऱ्याचा गजरा असेल तर मोगऱ्याचा गजरा वाहा, शेवंतीचा गजरा भेटला तर शेवंतीचा गजरा तुम्हाला वाहायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला हळदी कुंकू, फुलं, अक्षदा हे सर्व काही वाहून आपल्याला त्याची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यावर कोणती सेवा करायची तर आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. ते तुम्ही थोडा वेळ केलं तरीही चालेल. जर नसेल शक्य तर कोणाला जर ते जमत नसेल, कारण ते संस्कृतमध्ये आहे, कोणाला ते वाचता येत नसेल तर त्यांनी ते यूट्यूबला लावून द्यायचं आहे आणि पण सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला महालक्ष महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण झाल्यानंतर आपल्याला जिथे माता लक्ष्मीची सेवा होते त्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा ही झालीच पाहिजे, तरच आपल्याला माता लक्ष्मी ही भरभरून आशीर्वाद देणार आहे. लवकर फलद्रूप होत असेल तर त्यामुळे आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्रीमंत्रांचा जप करायचा आहे, कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला त्याचबरोबर आपल्याला कुबेर मंत्राचं देखील त्या ठिकाणी मंत्र म्हणायचा आहे. आणि या सेवा आपल्या झाल्यानंतर आपण जसं प्रत्येक लक्ष्मीपूजनच्या वेळेला किंवा आपण वैभवलक्ष्मी व्रत करतो त्यावेळेला आपण ज्याप्रमाणे ही पूजा झाल्यानंतर आपण आरती करतो त्याचप्रमाणे आपल्याला लक्ष्मीची आरती करायची आहे. आपल्याला या ठिकाणी माता लक्ष्मीला तांदळाची खीर, मखाण्याची खीर आपल्याला करायची आहे. हा नैवेद्य आपल्याला करायचा आहे. लक् लक्ष्मी मातेला खीर खूप प्रिय आहे. तांदळाची खीर तर खूपच आवडते, त्याचबरोबर आपल्याला मखाण्याची खीर करणं शक्य झालं तर तीही तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला आवडणारे जे पदार्थ आहेत ते देखील आपण या पूजेमध्ये ठेवू शकता. या सर्व सेवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा उचलायची आहे. ही पूजा उचलताना आपण जे फूल, हार किंवा जे अक्षदा वगैरे वाहिले आहे ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. धनलक्ष्मी कुंचनाला वाहिलेले सर्व साहित्य आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जे उरलेले तांदूळ आहेत ते तुम्ही घरात खाऊ शकता किंवा तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही पक्ष्यांना द्यायचे अस आहेत, पक्ष्यांसाठी तुम्ही जर ती पक्ष्यांना खाऊ घालायचे असतील तर ते खूपच चांगलं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य जे आहे की आपण जी धान्याची पोटली बनवली आहे, लघु नारळ आहे, पाच वेलदोडे आहे, जे जे काही आपण सामान ठेवलेलं आहे, कमळगट्ट्याचे मणी असतील, गोमती चक्र असेल, कवड्या असतील, ते सर्व काही हे सर्व आपल्याला पुढच्या पूजेसाठी कामं येणार आहे. त्यामुळे ती सर्व साहित्य तुम्ही व्यवस्थित ठेवायचं आहे, जे आपल्याला पुढच्या शुक्रवारी आपल्याला परत ही सेवा करण्यासाठी कामं येणार आहे. तुम्हाला शक्य होत असेल तर दर शुक्रवारी तर हे करायचंच आहे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी देखील आपल्याला ही सेवा करायची आहे. जर खरंच कोणाला शक्य नसेल धनलक्ष्मी कुंचन विकत घ्याय घ्याय घेण्यासाठी परवडत नसेल तर त्यांनी या स्वरूपात देखील पूजा केली तर चालणार आहे. धनलक्ष्मी कुंचन जर आपण बाहेरून विकत न आणता आपल्या घरातील वस्तूंनी जर आपण धनलक्ष्मीची सेवा केली तरी देखील तुम्हाला तेवढाच अनुभव येणार आहे. कारण माता लक्ष्मीला तुम्ही काय देता यापेक्षा तुम्ही कोणत्या स्वरूपात सेवा करता, हे खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला नक्कीच अनुभव येतील. हा छोटासा व्हिडिओ होता जो तुमच्या तुमच्यापर्यंत मला हा पोहोचवायचा होता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पण धनलक्ष्मी कुंचनची सेवा ही नक्की सर्वांनी करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.